राम राम भावांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळी सकाळी उठतो, तुम्हाला तर माहिती आहे, मी आलेलो आहे कॅरपेटमध्ये. सकाळी उठतो, गाडीच्या खाली उतरतो, बघतो तर काय सोमा पाहुण्याची गाडी आलेली आहे काम करून. सकाळी आम्ही उठल्याच्या नंतर तिला बांधतो रस्सी, कारण ते ओपन केलेली असती. हे बघा, पप्पू शेटच्या हातात रस्सी आहे. आत्ताच आम्ही रस्सी तिरपाल पॅक केलेलं आहे, रिब बांधलेली आहे. त्यांची गाडी आज पॉईंटला लावलेली आहे. ती गाडी हीच ती फेल झालेली गाडी. नंतर गाडी घेऊन आम्ही जातो ग्रीस मारायला. पप्पू सेठ, मी, जगदाळे आलेली आमच्या कंपनीची गाडी आणि मचू सोमू पाहुणं पलीकडे ग्रीस मारतात. ग्रीस मारून नंतर आल्याच्यानंतर आम्ही आंघोळ्या बिंघोळ्या करतो, फ्रेश होतो आणि येतो, जातो नाश्ता करायला. नाश्ता करायला गेल्यानंतर काय बाहेर नाश्त्याचं बेत नाही होत म्हणून गोपाळ मामाला फोन लावतो. गोपाळ अण्णा येतात. गोपाळ अण्णा आल्यावर आम्ही चपाती आणि हीच खातो आणि 3 वाजता जाऊन बसतो गाडीमध्ये, कारण आता काय आरामच करायचा आहे आज. सोमू पाहुण्याची गाडी लावलेली पॉईंटला भरायला आणि आम्ही नंतर करतो आराम. माझ्या गाडीत सगळी बसलेली गप्पा छप्पा मारीत. त्यानंतर सोमू पाहुण्याची गाडी पॉईंटला असते म्हणून सोमू पाहुणं झोपतात आणि आम्ही, मी, पप्पू सेठ, संदीप, जे काही आमचं पार्टीवाले नारळ भरतात ती, त्यांनी आम्हाला ज्यूस पाजलं. ज्यूस प्यायला आम्ही बाहेर गेटच्या बाहेर गेलेलो असतो. ॲपल ज्यूस पिऊन आल्याच्या नंतर बघत होतो काय सोमा पाहुण्याची गाडी भरलेली आणि ती मारते रस्सी. नंतर मी माझी गाडी चालू करतो आणि घेऊन जातो पॉईंटला, कारण माझी पण गाडी उद्या भरायची. पॉईंटला नेऊन लावतो म्हणलं आणि जाऊन गाडी घेऊन चाललेलो आहे. हे बघा मित्रांनो, पॉईंटला लावतो आणि नंतर जगदळेची गाडी ओपन करतो, कारण आम्हाला त्याच्यात बनवायचं आहे स्वयंपाक. मी माझ्या गाडीतली भांडी सगळी काढतो, जगदळ्याच्या गाडी पाठीमागं ठेवतो. पप्पू शेटन मी बसलेलो आहे इकडं. आता ती गाडी पॉईंटला आणायची बघायची, कारण तिथं स्वयंपाक करायचा. मग सकाळी उठलो आणि बाहेर येऊन बघतो तर मित्रांनो, हे काय चिचकर मजाक मस्ती करते. पप्पू शेटच्या गाडीत रस्सी गुंतवली आणि हलविते गाडी. पप्पू शेट झोपल्याला उठविते, कारण चिचकर रात्रीच आलेलं आहे खाली करून, म्हैसूरला कांदा खाली केलेला आहे. हे बघा, उठवायची वेगळीच नवीन पद्धत आहे, रस्सी गुंतून गाडी हलवली. त्यानंतर पप्पू शेट उठत्यात. मी आलेलो आहे चिचकरच्या गाडीवर. हे बघा, चिचकरची गाडी कांदा खाली करून आलेली म्हैसूरला, ओपन आहे. तिला आता ताडपत्री रस्सी बांधायची. हे बघा, सगळं टाकलेलं आहे खाली. आता घेतली रस्सी आणि मारायची, आम्हाला टपाट बांधायचं आहे. टपाट बांधून झाल्यानंतर मित्रांनो, मी जातो फ्रेश व्हायला. हे बघा, माझी गाडी पॉईंटला लावलेली, आज माझी गाडी भरणार आहे. शेजारीच देवकाते पाटलांची बी गाडी. नंतर मित्रांनो, येतो मी इकडं जगदाळ्याच्या गाडीत. रात्रीचं आमची भाजी न भात उरलेली, आम्ही नंतर आता खाण्यासाठी चपात्या आणि टमाटा चटणी बनवितो. हे बघा मित्रांनो, रात्रीची शेवग्याची भाजी आणि हे शिल्लक आहे ती, त्याचा काय व्हिडिओ रात्री बनविला नव्हता. नंतर जेवण करतो आणि आम्ही सगळे बसतो आराम करीत पप्पू शेटच्या गाडीमध्ये जाऊन.
नाही का, यांना कसा हौस आहे मग. आणि पप्पू शेठच्या गाडीत बसल्यावर 4 वाजता येतात भाऊ आणि बाळासाहेब. भाऊ आलेले आहेत बाळासाहेबाच्या गाडीमध्ये बसून फिरायसाठी. आणि हे बघा, आज पप्पू शेठची गाडी इकडं लोडिंग होती. नंतर येतो मी माझ्या गाडीकडं. माझ्या गाडीकडं आल्यानंतर बघतो तर काय माझी गाडी भरलेली आहे मित्रांनो. हे बघा, गच्च नारळाने भरलेली गाडी. आता करायची पॅक मला. नंतर पॅक बिक करून मग मित्रांनो मी येतो आरशीगिरीला. पप्पू शेठची गाडी लोड झालेली. आल्यानंतर आम्ही 50-50 लिटर डिझेल टाकतो इथं आरशीगिरीच्या पंपात. नंतर आमचा होतोय सफर चालू. हे बघा, 4 लाईनचं काम झालेलं आहे आरशीगिरी ते कडूरपर्यंतचं. टोलनाका पण चालू झालेला आहे. नंतर येतो मित्रांनो 12 वाजता देवल हॉटेलला. आणि देवल हॉटेलला आल्यानंतर गाड्या लावतो शेजारी शेजारी दाबून, कारण आम्हाला जेवायचं आहे, आम्ही जेवण नसतं केलेलं. मग भाऊ, मी आणि पप्पू शेठ, भाऊ आमच्याबरोबर परत रिटर्न निघालेत पुण्यासाठी. आता नंतर आम्ही जेवायला थांबलेलो आहे. जेवण करतो आणि डायरेक्ट येऊन झोपतो मुल्लाला. सकाळच्या मित्रांनो 8 वाजलेले आहेत. 8 वाजता उठतो, फ्रेश होतो आणि गाडी चालू करून निघतो. पप्पू शेठ निघालेले पुढं. नंतर येतो 11 वाजता मित्रांनो आपल्या हत्तरगी लक्ष्मी हॉटेल, तिथं येऊन आंघोळ बिंघोळ करून फ्रेश होतो, अगरबत्ती लावतो आणि मित्रांनो जायचं आहे आम्हाला आता नाश्ता करायला. जेवण काय भेटणार नाही, नाश्ताच मिळतो आम्हाला 11 वाजता. पप्पू शेटांना भाऊ सांगतात परोठा आणि मी सांगितलेली पुरी भाजी. ते खाऊन आल्याच्या नंतर मित्रांनो 1 वाजता येतो मी संकेश्वरला. संकेश्वरला आल्यानंतर डिझेल फुल करायला लावतो. डिझेल फुल करून दुपारचे वाजलेले 3. 3 वाजता आम्ही आलेलो किनीच्या टोल नाक्यावर. हे बघा गाड्या पुढं, भाऊ, मी, पप्पू शेठ चहा पितो. मित्रांनो नंतर येतो आम्ही आणेवाडीच्या टोलवर. आणेवाडीच्या टोलला यायला आम्हाला वाजतात 6. 6 वाजता इकडून जाधव पण आलेले, जे की आमच्या खात्यातलं जुनं ड्रायव्हर. त्यांनी आता गाडी चेंज केली, खातं चेंज केलं 1.5 वर्षापासून. नंतर मित्रांनो 9 वाजता आम्ही जातो शिरवळला आणि त्याच हॉटेलला ज्या गेल्या बारीनं वैशाली हॉटेलला जेवण केलं. तर भाऊ, आम्ही आणि पप्पू शेठ तिथं जाऊन जेवण करतो आणि जेवण करून निघतो आम्ही मार्केटसाठी, कारण आता आम्हाला जायचं मार्केटला. मित्रांनो दुसऱ्या दिवशी रात्री आम्ही मार्केटला आलेलो असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठतो, उठून खाली जाऊन बघतो गाडी किती खाली झालेली. खाली व्हायची तर काही गॅरंटी नाही. हे बघा मित्रांनो, सकाळच्या वाजलेत 9, पण पाऊस चालू असल्यामुळे काही गाडी खाली होऊ शकत नाही आज. नंतर मित्रांनो जातो मी गाडी माझी पॅक करून आंघोळ करण्यासाठी. आंघोळ बिंघोळ करून येतो. आंघोळ करून आल्याच्या नंतर पप्पू शेठ, मी आणि सोमा पाहुणा जातो जेवण करायला.
गोल बिल्डिंगला मार्केटमधील पद्मावतीला जेवायला येतो. दोन भाज्याची ऑर्डर दिलेली. पहिली भाजी आलेली आमची पालक पालक पनीर आम्ही खातो. 2 वाजता मित्रांनो खांडेकर आणि मी जातो पारगावला. केडगाव चौफुल्यापासून आतमध्ये पारगाव आहे, तिथं त्यांनी गाडी घेतलेली उभा असते. हे खांडेकर म्हणजे आमचं जुनं वाचतात, गुजरात लाईन मी यांच्याबरोबर केलेली. खांडेकर म्हणतात आपल्याला जाता जाता गुळ घेऊ. गुळाची फॅक्टरी दिसल्यावर आम्ही जातो आणि तिथून गुळाची ढेप घेतो त्यांना घरी वापरण्यासाठी. तिथून नंतर येतो आम्ही केडगाव चौफुल्याच्या बोरमलनाथ मंदिरामध्ये. बोरमलनाथ मंदिर जे की आमचं दैवत, दर्शन घेतो आणि नंतर येतो केडगावचा सुप्रसिद्ध वडापाव खायला. जे वडापाव हेच की मी आणि पप्पू शेटने मागच्या ट्रिपलाच खाल्लेला आहे इथं. नंतर 8 वाजता मित्रांनो येतो, गाडीत बसतो तर काय ढोल ताशाचं पथक वाजते, कारण हे चालली गणपतीची तयारी. 9, 9:30ला मी जातो मित्रांनो खाली गोल बिल्डिंगला जेवायला आणि माझी ऑर्डर यायची म्हणून मी आपलं थोडासा ब्लॉगसाठी शूटिंग बनवतो. नंतर मित्रांनो येतो मी माझ्या गाडीत आणि माझा बेड तयारच आहे. आता झोपतो मित्रांनो. Good night, thank you. Subscribe करा, लाईक.